नमस्कार मंडळी, आज बिग बॉस मराठीच्या घरातनं आठव्या आठवड्याची नॉमिनेशन प्रक्रिया पार पडली आणि या नॉमिनेशन प्रक्रिया अंतर्गत अख्खीच्या अख्खी एक टीम नॉमिनेट झाली, ती म्हणजे टीम ए. आणि या आठवड्यामध्ये पाच सदस्य हे बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर जाण्यासाठी नॉमिनेट झालेत. खरं तर मित्रांनो, या आठवड्यात बिग बॉसची कसोटी लागणार आहे की कोणाला घराबाहेर काढायचं, वोटिंग ट्रेंडनुसार काढायचं की मग टी आर पीनुसार काढायचं, हा आत्ताचा आपला विषय नाही आहे. आज अक्षरशः या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत टीम ए वरती टीम बी हावी झाली होती. त्याचं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे DP दादाचं प्लॅनिंग. मित्रांनो, आज मी आहे ना खरंच मनापासून धनंजय पवार कोल्हापूरकर म्हणजे DP दादाचं मी कौतुक करणार आहे. मित्रांनो, जशी ही नॉमिनेशन प्रक्रिया येते, टीम विभागल्या जातात, तेव्हापासून अक्षरशः ही नॉमिनेशन प्रक्रिया DP दादाने आपल्या हातात घेतली आणि पाचीच्या पाची सदस्यांना तो व्यवस्थित सगळं सांगायला लागला. म्हणजे पूर्वी आपण असं बघत होतो ना की अंकिता आणि अभिजित दादा सावंत हे लोक टीम बीच्या सदस्यांना जे काही स्ट्रॅटेजी आहे ते सांगत होते, पण यावेळी मात्र DP दादा पूर्णपणे त्यांना सगळ्या सदस्यांना सांगताना दिसत होते आणि बाकीचे सगळे सदस्य शांतपणे ऐकत सुद्धा होते. तर इथे DP दादा आहे ना प्रत्यक्षपणे रणनीती आखताना दिसत होता. आपल्या सदस्यांना तो सांगत होता की जसा अपोजिट साईडचा सदस्य येईल तशी तशी आपली रणनीती चेंज करत जायची. शक्तिशाली आला तर त्याला आपण पकडून ठेवायचं आणि त्या पाठीमध्ये म्हणजे जे काही बॉक्स आहे त्याच्यामध्ये त्याला जाऊ द्यायचं नाही. पण थोडासा हलका आला, कमी शक्तीचा आला तर आपण पहिल्यांदा अटॅक करायचा, तो म्हणजे बंदूक घेऊन थेट आपण तिथपर्यंत पोहोचायचं. तर खरंच खूप छान रणनीती होती. यानंतर सूरजबद्दल बोलताना तो म्हणाला की आपल्या चारी जे कोणी जेंट्स आहेत त्यांच्याशी जर सूरज भिडायला आला तर आपल्याला त्याला स्टॉप कसं करायचं बोलून हे चांगलंच माहिती आहे. तर त्याच पद्धतीने प्रत्येक फेरीमध्ये DP दादा आपलं प्लॅनिंग सांगत होता आणि ते सगळे सगळे सदस्य आहेत ना ते वर्क करत होते ते, आणि त्यामुळेच कदाचित म्हणजे बघा इथे सगळ्या सदस्यांची मेहनत आहे, पण DP दादा आज पहिल्यांदाच डोकं लावताना मला दिसला आणि खरंच ज्या काही स्ट्रॅटेजी त्यांनी प्लॅन केल्या त्या वर्क होताना दिसत होत्या. पण मात्र आज DP दादा हा प्रचंड नाराज आहे आणि त्याची जी काही नाराजी आहे ना तो प्रत्यक्षपणे आज व्यक्त करताना दिसतोय. नाराज कोणा बरोबर आहे तो म्हणजे अंकिता वालावलकर. बघा म्हणजे कालपर्यंत वैभव हा घरामध्ये होता, त्यामुळे DP दादा हा त्याच्याबरोबर सगळ्या ज्या काही प्लॅनिंग होत्या किंवा स्ट्रॅटेजीज होत्या ह्या त्याच्याबरोबर प्लॅन करताना दिसत होता. आता मात्र तो एकटा पडलेला आहे किंवा एकटा खेळण्याचा त्याने निर्धार केलेला आहे, तो प्रयत्न करताना दिसतोय. आज प्रत्यक्षपणे अंकिता तो सांगताना दिसतोय की मी माझा इंडिव्हिज्युअल गेम खेळणार आहे, मी आता तुमच्या टीममध्ये नाही.
बघा, कालपर्यंत अप्रत्यक्षपणे तो अंकिताला टाळत होता, आज मात्र त्याने ती सुरुवातच केली अंकिताला टाळण्याची आणि ते प्रत्यक्षपणे दिसत होतं. काय झालं ना की अंकिता थोडीशी डीपी दादाला काही गोष्टीमध्ये इग्नोर करते आणि हे प्रत्यक्षपणे दिसते. अंकिता आणि अभिजितची जी काही मैत्री आहे ती थोडीशी डीपी दादाला खटकायला लागली, पण अभिजित बरोबर डीपी दादाचं जे काही बोलणं आहे ना ते व्यवस्थित आहे, मात्र अंकिता बरोबरचं जे काही बोलणं आहे ना हे थोडंसं त्यांनी कमी केलेलं आहे, ते प्रत्यक्षपणे दिसते. आज जेवताना सुद्धा डीपी दादा पूर्ण वेगळा आणि बाकी टीमचे टीम बीचे सदस्य हे एकत्र बसत होते, तेव्हा इथे पॅडीदादा विषय काढताना दिसतो की यांनी वाटतं वेगळी चूल मांडली. तेव्हा अंकिता सांगते की हो, कोल्हापूरकर थोडेसे शांत झाले, त्यांना थोडंसं जागं वगैरे केलेलं, त्यामुळे ते वेगळं खेळण्याचा प्रयत्न करतायत. तर इथे डीपी दादा आपल्या इथे पॅडीदादा सांगताना दिसतो की आपल्या टीममध्ये राहून सुद्धा तो वेगळं खेळू शकतो, तो दिसू शकतो. आणि इथे अभिजित दादा हा नॉमिनेशनचा मुद्दा काढतो की अशी वेळ आली की आपल्या सदस्यांना जर नॉमिनेट करायचं झालं तर मग बाहेर राहून तो आपल्या सदस्यांना नॉमिनेट करू शकतो आणि त्याला असं वाटतं की तोच बिग बॉसच्या घराबाहेर जाईल, त्यामुळे तो आपल्याला चान्स देतो की तुम्ही मला नॉमिनेट करा. तर असं नाही आहे, बघा ही वेळ येणारच आहे, पण ज्या पद्धतीने पॅडीदादा सांगत होता ना की पहिल्यांदा आपण टीम एच्या सदस्यांना नॉमिनेट करायचा आणि आज तुम्ही तसंच केलं ना, तर ही रणनीती ठेवायची. डीपी दादाने सुद्धा हीच रणनीती आखणं गरजेचं आहे. जशी सिच्युएशन येईल तसं आपण खेळूया. बघा, तुला अभिजित सावंतला नॉमिनेट करण्याची वेळ येईल, तुम्ही केलीच ना, अभिजित दादा काय बोलला का त्याच्यावरती? नाही, तर हीच स्ट्रॅटेजी तुम्ही प्लॅन करा, असं वेगळं खेळायला जाऊ नका. पण आज पूर्ण दिवसामध्ये डीपी दादा अक्षरशः उठून दिसत होता, म्हणजे टीम बी मध्ये सुद्धा बोलत होता आणि टीम ए मध्ये सुद्धा बोलत होता. म्हणजे एवढे आठवडे, सात आठवडे मला तो एवढा खुललेला दिसला नाही. प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे कॅमेरा जायचा तिथे तिथे डीपी दादा दिसत होता. तर डीपी दादाने असंच खेळणं गरजेचं आहे, एवढं घाबरून चालणार नाही तुला डीपी दादा. अख्खा महाराष्ट्र तुझा खेळ बघतोय, एवढं घाबरू नको, छान खेळतोयस तू. आज ज्या पद्धतीने जी काय रणनीती तू प्लॅन केली होतीस आणि ती वर्क होत होती तसाच तू खेळ, सगळे बाकी तुला मदत करतायत. मात्र आज अंकिताला तू अक्षरशः रडवलंस आणि अंकिताचं पण ना थोडंसं चुकतंच. बघा, जे काही ड्युटीज चं वाटप चालू होतं त्यावेळी सरळ त्या डीपी दादाला ती इग्नोर करत होती किंवा मग डीपी दादाला बोलाय बोलायला लागली, मग साहजिकच तो सुद्धा बोलणार ना. म्हणजे थोडासा डीपी दादाचा जो काही राग आहे ना अंकिताबद्दलचा तो थोडासा असा बाहेर बाहेर येत चाललेला आहे. तर बघू, अंकिताने थोडंसं समजून घेणं गरजेचं आहे, डीपी दादाने थोडंसं समजून घेणं गरजेचं आहे. आता ही जी काही वेळ आहे ना ही टीममध्ये खेळण्याची वेळ आहे. जसं की आज तुम्हाला टीमचा टास्क दिला ना, तशी टीममध्ये खेळण्याची वेळ आहे ही. जेव्हा दहाव्या आठवड्यानंतरचा जो काही खेळ असतो ना किंवा अकराव्या बाराव्या आठवड्याचा जो काही खेळ असतो ना, तिथून तुम्हाला इंडिव्हिज्युअल खेळायचं आहे, पण सध्या टीममध्ये तुम्ही एकत्र खेळा. ज्या पद्धतीने आज तुम्ही एकत्र खेळलात, समोरची टीम अख्खीच्या अख्खी धाराशाही झाली. तशाच खेळाची तुमच्याकडनं अपेक्षा आहे. आणि डीपी दादा, बाकी हे सगळं नाराजी नाट्य सोडलं ना, तर आज तुझा जो काही गेम होता तो ए वन होता. तर डीपी दादाच्या या गेमविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.